या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. न्यू पाच्छापेठ येथील श्री अमर आंजनेय देवस्थानम प्रतिष्ठापना व कळसारोहणानिमित्त सध्या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सात तारीख ते दहा तारखेपर्यंत मंदिरात पौरोहित्य अरविंद जिल्हा आणि मंदिराचे मुख्य पुजारी राजशेखर बुर्ला पंतलू यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण धार्मिक विधी पार पाडले जात आहेत. पहिल्या दिवशी मूर्ती प्रतिष्ठापना व कळसारोहण तसेच मिरवणुकीनं धार्मिक कार्यक्रमाला प्रारंभ झाला. ध्वजारोहण, अखंडित आराधना, ब्राह्मण वरेण्यम, गणपती पूजा, पुण्याहवाचन, षोडप मातृका, सप्तमातृका, पंचायतन, नक्षत्रपेटिका, नवग्रह, सर्वतोभद्रमंडल, लिंगतोभद्रमंडल, वास्तुमंडल, अंकरारोपणम, ईशान्य कलश यंत्र व मूर्ती, धान्यशयन, पूजा आरती, मंत्रपुष्पम, आशीर्वाद असे विविध कार्यक्रम पार पडले. दरम्यान बुधवारी गणपती पूजा यज्ञ, होम हवन, मंत्र व मूर्ती पंचायतन शयन, आरती, मंत्रपुष्पम, आशीर्वाद, तीर्थप्रसाद कार्यक्रमानं संपन्न झाले. या कार्यक्रमात राजशेखर बुर्ला पंतलू, मधुकर वडनाल, दिलीप क्षीरसागर, सागर गुजर, दत्तात्रय इप्पलपल्ली, अविनाश दासरी, नरेश बल्ला, अनिल दासरी, हरीश कोकुल आदी उपस्थित होते.
देवस्थानच्या वतीनं आता हनुमान जयंतीनिमित्त हनुमानचं मूर्ती प्रतिष्ठापना करण्यासाठी कळस करण्यासाठी इथले प्लाटधारक आणि जुनी मूर्ती जर विघ्न झाल्याने नवीन मूर्ती बसवण्यासाठी प्रतिष्ठा करण्यात येत आहे. तर या भागातील सर्व प्लाटधारकांनी या कार्यक्रमात उत्स्फूर्तपणे भाग घेऊन आपल्याला सहकार्य केलेलं आहे. यामध्ये काय रूपरेषा म्हणजे पुनर्प्रतिष्ठापनासाठी जे काय पाच दिवस कार्यक्रम आहे, पहिल्यांदा जलाभिषेक, पंचामृत अभिषेक हे कंटिन्यू पाच दिवस दिनांक सात चार दोन हजार पंचवीसपासून ते बारा चार दोन हजार पंचवीसपर्यंत हनुमान जयंतीपर्यंत हा कार्यक्रम आपण रोज विविध ह्याच्याने होमहवनाने आपण कार्यक्रम करत आहोत. गणपती
गणपती प्राणप्रतिष्ठापना वीस वर्षापासून
हे वीस वर्ष.
हा श्री अमरांजनी देवस्थान यांच्या वतीनं आणि प्राणप्रतिष्ठापना पूजा होत आहे. ते कार्यक्रम विधी आहे सात तारखेपासून होत आहे. सात तारखेपासून ते हनुमान जयंती बारा तारखेपर्यंत विविध धार्मिक विधी करत आहे. पहिल्या दिवशी नक्षत्र, नवग्रह, गणपती पूजा केलेला आहे आणि षोडश मातृका, सप्तमातृका या सर्वांचं पूजन येथे सात तारखेला झालेलं आहे. आज हवनविधी कार्यक्रम झालेला आहे. हवनविधीमध्ये पंचायतन हवन, नक्षत्र हवन, नवग्रह हवन, हे सगळं नवग्रह हवन एका पंचायतन हवनामध्ये वीस वीस भक्तांनी उपस्थिती करून मान्यवरांना लाभदायक लाभदायक दर्शन दिलेलं आहे. त्यांना बी पूर्ण फळ भेटावं. उद्याही हवनचा कार्यक्रम होणार आहे आणि हवन नंतर आज अभिषेक झालेला आहे आणि सात तारखेला सात तारखेला धान्य धान्य अभिषेक झालेला आहे आणि आज आठ तारखेला जलाभिषेक झालेला आहे. उद्या उद्या गहूमध्ये देवाला प्राणप्रतिष्ठा करत आहे आणि दहा तारखेला जे काय आहे गणपती, नंदी, महारुद्र आणि दत्तप्रभू आणि महा आंजनेय स्वामी आणि नवनागुल, नवनागुल म्हणजे कालसर्प देवता यांचं प्राणप्रतिष्ठापना आम्ही करत आहे. हे धार्मिक विधीमध्ये या भक्तगणांचं सर्वांचं सहभागी व्हावं, उपस्थित राहावं हे देवाचरणी आम्ही प्रार्थना करत आहे. त्यांना बी दर्शन मिळावं आणि त्यांचं सुखसमृद्धी, आयु आरोग्य घडावं आणि असंच परंपरा सदैव राहावं आणि आम्ही देवाची इच्छा प्रार्थना करत आहे. आणि बारा तारखेला हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी महाअभिषेक होणार आहे. महाअभिषेक दिवशी संध्याकाळी सुद्धा महाप्रसाद ठेवलेला आहे. त्या सर्व भक्तांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
रे जो जावे फल पावे, दुख विनसे मन का, प्रभु दुख विनसे मन का. सुख संपत्ति गरवावे, कष्ट मिटे तन का. ओम जय जगदीश रे. मात पिता तुम मेरे,
పోవాలి. అందుకొరకని ఇప్పుడు నేను చెప్పేటి మంత్రం అందరూ శ్రద్ధతోటి అనాలి. ఓం తేజోసి తేజో ఓం ఓజో శోజో మహిదేహి. ఓం ఓం మన్యురసి మన్యుం మహిదేహి. ఓం సర్వే భవంతు సుఖినః. దుఃఖ భాగ్ భవేత్.
कामनाएं पूर्ण होवे, यज्ञ से नर नार की. लाभकारी होम हवन हर जीवधारी के, के लिए. वायु जल सर्वत्र हो, शुभ गंध को धारण किए.
Varun financial services S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन.
वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आतापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.